श्रीराम फायनान्स नाशिक शाखेत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक सत्तावीस एक दोन हजार चोवीस रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आलं. श्रीराम फायनान्स नाशिक शाखेत रक्तदान शिबिर आयोजित केलेल्या या शिबिरात शंभरपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या शिबिराचं आयोजन अर्पण रक्तपेढी आणि श्रीराम फायनान्स यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं.
नमस्कार, अ, मी अनिल मंगज, डेप्युटी जन जनरल मॅनेजर, श्रीराम फायनान्स लिमिटेड. अ, आज दिनांक सत्तावीस जानेवारी अ, या रोजी अ, अ, श्रीराम फायनान्सतर्फे अ, ब्लड डोनेट हा सामाजिक उपक्रम आयोजित केला आहे. जवळजवळ या उपक्रमामध्ये नाशिकपासून गडचिरोलीपर्यंतचे जे आमचे पन्नास शाखा आहेत, त्या प्रत्येक शाखेमध्ये हा उपक्रम राबवण्यात येत आहे. अ, आजचा हा उपक्रम आमचे अ, कंपनीचे अ, आदरणीय मार्गदर्शक श्री G M Jilani sir, vice president Shri Amit Mahurkar sir यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम अ, राबवण्यात येत आहे. आजचं याचं एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम आम्ही आमच्या ग्रुप कंपनीज श्रीराम ग्रुपतर्फे आम्ही उपक्रम राबवत आहोत. जवळजवळ आजच्या या उपक्रमाचं आम्ही ध्येय या पद्धतीनं पकडलेलं आहे, प्रत्येक शाखेमधून जास्तीत जास्त ब्लड डोनेट करण्यासाठी आणि हा सामाजिक बांधिलकी म्हणून आपुलकीचा हा प्रयत्न आमच्या कंपनीतर्फे तर्फे आम्ही हा करत आहोत.
यावेळी नाशिक जिल्ह्यातील श्रीराम फायनान्सच्या नाशिक, नाशिक रोड, मालेगाव, सटाणा, येवला आणि पिंपळगाव या शाखेत सदर शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तसंच एकाच दिवशी संपूर्ण विदर्भ आणि नाशिक, जळगाव येथील पन्नास शाखांमध्ये सदर उपक्रम राबवला गेला. यामध्ये एक हजारापेक्षा जास्त युनिट रक्तदान करण्याचा मानस कंपनीच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त करून दाखवला.
Start start sir.
नमस्कार, मी कलीम शेख, सहाय्यक महाव्यवस व्यवस्थापक म्हणून मी अ, श्रीराम फायनान्समध्ये काम करतो. अ, आज आम्ही आमच्या पूर्ण विदर्भ स्टेटमध्ये अ, रक्तदान शिबिर जे आयोजन केलं आहे, हे आमचे आदरणीय मार्गदर्शक जे M Jilani sir, J M D, त्यानंतर vice president sir Amit Mahurkar sir आणि डेप्युटी जनरल मॅनेजर अनिल मंगल सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आजचा हा उपक्रम आम्ही पूर्ण या विदर्भ अ, स्टेटमध्ये राबवत आहोत. पूर्ण पन्नास अ, शाखांमध्ये आजच्या एकाच दिवशी हा मेगा ब्लड डोनेशन कॅम्प आपण ऑर्गनाईज केलेला आहे.
मी सुप्रिया ताजनपुरे. मी अ, श्रीराम फायनान्स कंपनीमध्ये ॲज अ सिनियर ऑफिसर म्हणून काम करते. आमच्या कंपनीच्या वतीने इथे ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. सर्व सिनियर्सच्या मार्गदर्शनाने आम्ही इथे रक्तदान शिबिर अ, भरवलेलं आहे आणि रक्तदान करून आम्हाला खूप छान वाटते, प्रसन्न वाटते. रक्तदान तुम्हीही करा आणि रक्तदान सर्वश्रेष्ठ दान हेच मी सांगेन. धन्यवाद.
नमस्कार, मी किरण नवनाथ कांगरे, नाशिक या ब्रांचला विभागीय अधिकारी म्हणून मी कार्यरत आहे. श्रीराम ग्रुप ऑफ कंपनीजने जो काही हा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्व कर्मचारीवृंद आणि आमचे सिनियर्स मिळून आम्ही रक्तदान करणार आहोत. मीही केलेलं आहे, तुम्हीही करा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि जेणेकरून आपण एक समाज उपयोगी हा कार्यक्रम जो राबवलेला आहे, याच्यामुळे योग्य त्या व्यक्तींना याचा लाभ होऊ शकतो. तर तुम्हीही करा, मीही केलेला आहे. धन्यवाद.
अ, नमस्कार, माझे नाव आनम सय्यद आहे. मी श्रीराम फायनान्समध्ये जॉब करते. अ, आज आमच्या कंपनीने ब्लड डोनेट ऑर्गनाईज केले आहे. सो मी पण रक्तदान केले आहे, तर तुम्ही पण रक्तदान करा. रक्तदान हे श- श्रेष्ठ दान आहे. Thank you.
सदर उपक्रम कंपनीचे J M D G M Jilani, vice president Amit Mahurkar, D G M Anil Mangaj यांच्या मार्गदर्शनाखाली राबवला गेला. नाशिक जिल्ह्यात कलीम शेख, सहाय्यक महाव्यवस्थापक, विभागीय अधिकारी किरण कांगरे, विभागीय अधिकारी विकी जोशी, रामदास लहामगे यांनी हे शिबिर आयोजित केलं होतं. किरण आहेर, NEWS TODAY, NASHIK.